नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी आहे महागाई भत्ता वाढी संदर्भात. मार्च 2024मध्ये केंद्रातील केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढवला होता. आधी कर्मचाऱ्यांना 40% दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र यामध्ये सरकारने 4%ची वाढ केली. यानुसार महागाई भत्ता 50% एवढा झाला असून ही वाढ जानेवारी 2024पासून लागू झाली आहे. कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून अशी दोनदा महागाई भत्ता वाढ दिली जात असते. जानेवारी महिन्यापासूनच महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात घेतला जातो आणि जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान घेतला जातो. दरवर्षी असे घडते. यामुळे यंदाही सप्टेंबर महिन्यात जुलै 2024पासून महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होऊ शकतो असे बोलले जाते. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आता 3% वाढ होणार आहे. अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53%वर पोहोचणार आहे. AICPच्या जानेवारी ते जून या कालावधीच्या आकडेवारीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता यावेळी 3% वाढवणार असा अंदाज आहे. याबाबतचा निर्णय पुढील महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये होणार आहे असं म्हटलं जात आहे. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत याबाबतचा निर्णय होईल अशी आशा आहे. असे झाल्यास सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत अर्थातच जो पगार ऑक्टोबर महिन्याच्या कर्मचारी हातात येईल त्या पगारासोबत जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याच्या महागाई भत्त्याची फरक रक्कम आणि महागाई भत्ता वाढीचा लाभ केंद्रीय कर्मचारी मिळणार आहे. कोरोना काळातील महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार का? गेल्या अनेक दिवसापासून कोरोना काळातील महागाई भत्ता फरकाची रक्कम लवकरात लवकर कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावी अशी मागणी होत आहे. पण सरकार या संदर्भात वारंवार असमर्थता दाखवत आहे. कोविड-19 महामारीच्या काळात रोखून ठेवलेला 18 महिन्याचा महागाई भत्ता थकबाकी कर्मचाऱ्यांना मिळणार नसल्याचे सरकारकडून पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.